Dhangar आरक्षणाचा मुद्दा सोलापूर जिल्ह्यात चांगलाच पेटलाय. भाजपचे आमदार सुभाष देशमुखांना आंदोलकांनी घेराव घालत आमदारकीचा राजीनामा देण्याची मागणी केली आहे. आपण धनगर बहुल मतदार असलेल्या मतदारसंघातून निवडून येता, पण आपण धनगर आरक्षणाच्या बाबतीत एक शब्द बोलत नाही. आपण आमच्या आरक्षणाचा प्रश्न एकदाही विधान भवनात मांडला नाही. आमदार म्हणून तुम्ही विषय उचलला नाही, असा तक्रारींचा पाढाच आंदोलकांनी थेट देशमुखांच्या तोंडावर बोलून दाखवला. यावेळी देशमुखांनी माझ्या राजीनाम्यानं जर तुमचं समाधान होत असेल तर मी आत्ताच राजीनामा देतो असं सांगितलं. त्यावर आंदोलकांनी राजीनामा द्या असं स्पष्टच सांगितलं.
राजीनामा देणार. तर धनगर आरक्षणाविषयी तुमचं काय म्हणजे
तुमचं समाधान होतंय का? मी काय म्हणतो, माझ्या एक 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 मी तुम्हाला तेच विचारा, माझ्या राजीनाम्यानं समाधान होत असेल तर आत्ता इमिजिएट देतो, देऊन टाकतो.
तुम्ही तुमच्या आरक्षण भेटल्याशिवाय समाधान होत नाही साहेब. आमच्या समाजाचं कधीच द्या ना साहेब, द्या
आंदोलकांच्या या पावित्र्यानं देशमुखांना काय बोलावं हे कळेना. त्यांनी कसंबसं कागद आणा, मी राजीनामा देतो असं उत्तर दिलं. बघा आंदोलक आणि देशमुखांमध्ये झालेला हा आक्रमक संवाद.
मध्ये. परंतु आपण एक लोकप्रतिनिधी आहात आणि समाजाच्या मताधिक्य असणाऱ्या मतदारसंघातून आपण निवडून येत आहे. परंतु बापू, आतापर्यंत आपल्या विधानसभेमध्ये कधीच तुम्ही धनगर आरक्षणाचा प्रश्न मांडला नाही. आणि 2 मिनिट थांबा ना, बोलू दे साहेब, राहू दे ना, ते काय अर्धा तास थांबलंय, जरा थांबल ना, काय यातला काय गडबड आहे काय, तर थांबा ना. गेल्या अनेक दिवसापासून साहेब, मोदी साहेबांनी देखील शब्द दिला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीमध्ये देखील शब्द दिला होता, परंतु अद्याप तो धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. तर आमची आपल्याकडनं अपेक्षा, आपला मतदारसंघ जो दक्षिण सोलापूर आहे तो धनगर बहुल आहे, तर त्या मतदारसंघाचा आपण प्रतिनिधित्व करता. ह्याच ठिकाणी मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली होती. मराठा आंदोलक या ठिकाणी आले होते, त्यावेळी तुम्ही म्हणलं होतं की बाबा मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तर राजीनामा देऊ, परंतु धनगर आरक्षणाविषयी तुम्ही धनगराचा ध सुद्धा काढला नाही. आणि गेल्या 8 दिवसापासून तिथं उपोषण पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या पावननगरीमध्ये तिथं चालू आहे, तरी देखील आपण भेट देणं कर्तव्य, स्थानिक लोकप्रतिनिधी आहात, अनेक लोक तिथं भेट देतात, परंतु तुम्ही त्यांना भेट देऊन मुख्यमंत्र्यांचे वेळ घेऊन आपण हा प्रश्न सोडवणार आहात का नाही साहेब? आमची विनंती आहे की बाबा तुम्ही त्याबद्दल स्पष्ट बोलावं की बाबा धनगर आरक्षणाला तुमचा पाठिंबा का विरोध आहे. कारण महत्त्वाची गोष्ट काय की आमच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, कारण आम्ही तुम्हाला मतदान देतो, आम्ही तुम्हाला निवडून आणतो, म्हणजे आमचं कर्तव्य की आमचे प्रश्न तुम्ही सोडवावेत, आमची मागणी आहे. तर त्यानिमित्तानं आपल्याकडे एक आपण आत्ताच आम्ही विजयकुमार देशमुख असतील किंवा इतर काही आमदार असतील, टप्प्याटप्प्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आहे. त्यांच्या घरासमोर जे झोपेले सोंग घेतात त्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं ढोल बजाव. तर धनगर आरक्षणाविषयी तुमचं काय म्हणजे
तुमचं समाधान होतंय का?
मी काय म्हणतो, माझ्या एक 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 मी तुम्हाला तेच विचारा, माझ्या राजीनाम्यानं समाधान होत असेल तर आत्ता इमिजिएट देतो, देऊन टाकतो.
तुम्ही तुमच्या आरक्षण भेटल्याशिवाय समाधान होत नाही साहेब. आमच्या समाजाचं कधीच द्या ना साहेब, द्या
कुठला कागद आणला
ना. कुठं राजीनाम्याचा कागद तुम्ही पक्षाकडे कळवायला पाहिजे साहेब.
पक्षाकडे नसतं, तुला ते पण माहिती नाही राजा. असं काय करतो होय ना मग माझं नाही नाही माझं काय नाही, तसं एक आहे की आपल्याला
नाही माहित नाही साहेब, आम्ही आमचा समाज फक्त मतं करायलाच आहे साहेब तुम्हाला. आमचा समाज फक्त मतं करायलाच, आम्ही कधी आमदार होणार ना
विधानसभा अध्यक्षाकडे द्या.
न्याय घ्यायचा आहे, सगळ्यावर न्याय घ्यायचा आहे. आणि शेवटी त्या कायद्याच्या साखळीपासून कोणावरही अन्याय होणार नाही ह्याची जबाबदारी आमची आहे ना.
साहेब. ऑलरेडी ST आरक्षण आम्ही अंमलबजावणीची मागणी आहे साहेब.
आणि तेच मी
तर तुम्ही कधी पण एकदा पण प्रश्न मांडला नाही साहेब, एकदा सुद्धा मांडला नाही.
कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आमची कृपा करून विनंती आहे, ज्यावेळेस विषय निघतो त्यावेळेस बोलायला संधी असते. तिथं सभागृहात ते त्याला अनुषंगाने जर विषय आला तर 101% बोलतात.
तुम्ही साहेब पत्रकार परिषद घ्या 2 दिवसात आणि बैठक लावा, नाही दिलं तर राजीनामा दिलो हे
यस
सर, सभागृहामध्ये तुम्ही विषय उचलायचा असतो,
कमिटमेंट करा.
यस
आमदार म्हणून तुम्ही कधी उचललाच नाही आतापर्यंत.
आमची विनंती आहे साहेब,
यस
आमच्याकडे तेच विनंती आम्ही करतो की तुम्ही उचलावा.
तुम्ही जर हे भूमिका घेतलात तरच आमचा समाज तुमच्यासोबत आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं इथं
यस
पण आता आमच्या आरक्षणाबद्दल तुमचं म्हणणं काय की तुम्ही पाठिंबा देणार की नाही देणार?
आंदोलन करू.
101% पाठील.
तसं पत्र द्या साहेब, पत्र तयार करा, आज द्या ना साहेब, काय अडचण
यस सर, उद्याच्याला पत्र घेऊन. अरे आज कोणी नाही बाबा, रविवार आहे, असं काय करतो?
ठीक आहे, ह्याच्यावर
हां काय देऊ?
हो.
पोच द्या ना. विनंती आहे साहेब, आमच्या भावना आहेत
100% मताशी सहमत आहे.
आणि तीव्र भावना साहेब. तिथं चक्कर येऊन आज एक जण बेशुद्ध पडला. चल.